शेतकरी बंधूंनो, नमस्कार. KOKAN KRUSHI YouTube चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथून प्राप्त दिनांक पाच ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान पूर्वानुमान. प्रादेशिक हवामान विभाग मुंबईद्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार दिनांक सहा ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान पालघर जिल्ह्यात आठ जानेवारी रोजी तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता असून इतर दिवशी उघडीप राहील. तसेच पुढील पाच दिवस आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवस कमाल व किमान तापमानात उतार चढाव होण्याची शक्यता असून कमाल तापमान एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान अठरा ते एकवीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विस्तारित श्रेणी हवामान. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार दिनांक दहा ते जानेवारी सोळा दरम्यान कोकण विभागात कमाल तापमान आणि किमान तापमान सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. सामान्य सल्ला. दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने परिपक्व झालेला भाजीपाला व फळे काढून घ्यावीत आणि जनावरांचा चारा सुरक्षित ठिकाणी ठेवा. तसेच कीटकनाशके व कीडनाशकांची फवारणी पावसाचा अंदाज पाहून करा. संदेश: ढगाळ वातावरणामुळे कीड व रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्याने पिकाचे निरीक्षण करावे. कृषि सल्ला. हरभरा. ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकावर घाटे अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे घाटे अळीच्या नियंत्रणासाठी पाच टक्के निंबोळी अर्क किंवा क्विनॉलफॉस पंचवीस ईसी दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून संध्याकाळच्या वेळेस फवारणी करावी. वाल चवळी. ढगाळ वातावरणामुळे वाल पिकामध्ये मावा किडीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणासाठी प्रवाही डायमेथोएट तीस टक्के बारा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. वेलींना फुलोरा अवस्थेत असताना जमिनीच्या मगदुराप्रमाणे पाच ते सात दिवसांच्या अंतराने पिकास पाणी द्यावे. आंबा. आंब्याला मोहोर फुटलेल्या ठिकाणी मोहोर संरक्षण वेळापत्रकानुसार तिसरी फवारणी मोहोर फुलण्यापूर्वी म्हणजेच दुसऱ्या फवारणी नंतर पंधरा दिवसांनी इमिडाक्लोप्रिड सतरा पूर्णांक आठ दशांश टक्के प्रवाही तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्यामुळे तुडतुडे, फुलकिडी तसेच मिजमाशीचे नियंत्रण होऊ शकेल व त्याचा परपरागीकरण करणाऱ्या कीटकावर होणारा परिणाम टाळता येईल. तसेच फवारणीच्या वेळेस कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी पाच टक्के हेक्झाकोनॅझोल पाच मिली दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. हेक्झाकोनॅझोल उपलब्ध नसेल तर पाण्यात विरघळणारे ऐंशी टक्के गंधक वीस ग्रॅम प्रति दहा लिटर या प्रमाणात फवारावे.
सध्या ढगाळ आणि पावसाळी वातावरण असल्याने करपा रोगाचा प्रादुर्भाव असतो. त्यामुळे करपा रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बनडॅझिम बारा टक्के अधिक मॅन्कोझेब त्रेसष्ट टक्के दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा. काजू मोहोर अवस्थेत असलेल्या काजू पिकावर ढेकण्या व फुलकिडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. कीड मोहोरातील रस शोषून घेते, त्यामुळे मोहोर सुकून जात असून किडीच्या प्रादुर्भावामुळे मोहोराचे ढेकण्या व फुलकिडीपासून संरक्षण करण्यासाठी मोहोर फुटण्याच्या वेळी प्रोफेनोफोस पन्नास टक्के प्रवाही दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सदर कीटकनाशके लेबल क्लेम नाहीत. चिकू चिकूच्या एक वर्षाच्या प्रति कलमास पाच किलो शेणखत, एकशे पन्नास ग्रॅम युरिया, चारशे पन्नास ग्रॅम सिंगल सुपरफॉस्फेट आणि एकशे पन्नास ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश खताचा दुसरा हप्ता कलमाच्या विस्ताराच्या थोडीशी आत बांगडी पद्धतीने चरात देऊन चर बुजवून घ्यावा. पहिल्या वर्षी दिलेल्या खताच्या मात्रेच्या दुसऱ्या वर्षी दुप्पट, तिसऱ्या वर्षी तिप्पट याप्रमाणे वाढवून वीस वर्षापर्यंत वीस पट खताचा हप्ता द्यावा. वीस वर्षानंतर प्रति कलमास शंभर किलो शेणखत, तीन किलो युरिया, नऊ किलो सिंगल सुपरफॉस्फेट आणि तीन किलो म्युरेट ऑफ पोटॅश खताचा दुसरा हप्ता देण्यात यावा. नारळ नारळावर स्पायरलिंग व्हाईटफ्लायचा प्रादुर्भाव दिसून आल्यास पन्नास मिली कडुलिंब तेल किंवा करंज तेल प्रति दहा लिटर पाण्यात फवारावे. तसेच पानावर पडलेली काळी बुरशी घालवण्यासाठी स्टाच वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात फवारावे. एनकार्सिया, लेडी बीटल आणि क्रायसोपा या मित्र किडीचे प्रादुर्भावित क्षेत्रात संवर्धन करावे. नारळ सुपारी बागेस सहा ते सात दिवसांच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी तसेच झाडाच्या बुंध्याभोवती गवताचे आच्छादन करावे. मोगरा जानेवारी महिन्यामध्ये मोगरा झाडांची छाटणी केल्याने नवीन फूट वाढून फुल उत्पादनात वाढ होते. छाटणी करून एक टक्के बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी किंवा कापलेल्या फांदीवर बोर्डो पेस्ट लावावे. मिरची भाजीपाला मिरची पिकामध्ये रस शोषक किडी, मावा, तुडतुडे व पांढरी माशी नियंत्रणासाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी पंचवीस ते तीस असे शेतात लावावेत. ढगाळ वातावरण असल्याने मिरची पिकावर भुरी रोग येण्याची शक्यता आहे. भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी पाण्यात विरघळणारे गंधक दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारणी करावी. वेलवर्गीय भाजीपाला आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने परिपक्व झालेला भाजीपाला काढून सुरक्षित ठिकाणी ठेवावे. पशुपालन जनावरांचे थंड वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी गोठ्याच्या खिडक्यांना बारदानाचे पडदे लावावेत. पत्र्याचे छत असल्यास त्यावर वाळलेले गवत किंवा हिवाळ कडब्याचा थर पसरावा. गोठ्यातील जमीन थंड होऊ नये यासाठी वाळलेल्या चाऱ्याचा थर अंथरावा. अशक्त व आजारी जनावरास थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्यांच्या अंगावर बारदान टाकावे. जनावरांना रात्री उबदार निवाऱ्यात ठेवावे. कुक्कुटपालन रात्रीच्या वेळी कोंबडयांचे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी शेडच्या बाजूने पडदे लावून घ्यावेत.
तसेच त्यांच्या खाद्यामध्ये खनिज, क्षार आणि जीवनसत्वे योग्य प्रमाणात द्यावे. सदर कृषी सल्ला पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीचे कृषि विज्ञान केंद्र, कोसबाड हिल येथील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली आहे. शेतकरी बंधूनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.